आपण आहोत या ठिकाणी, झेंडूची फुलं आहेत. झेंडूच्या फुलांनी भरलेला मळा आहे. बाजारभाव कशा पद्धतीनं आहे, योग्य बाजारभाव मिळतोय का, शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत? गेल्या आठ दिवसापासून पाहतोय आपण निसर्गाचा लहरीपणा, ढग आलेले आहेत, धुकं पडतंय. योग्य प्रकारे बाजारभाव मिळतोय का आणि शेतकऱ्याला सरकारकडून, लोकप्रतिनिधीकडून, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेऊयात. दादा, ही झेंडूची जी बाग आहे, फुलं अतिशय बहरलेली आहेत.
हं. भरलेले.
सध्या बाजारभाव काय?
सध्या बाजारभाव शंभर रुपये किलो आहे.
चांगला बाजारभाव आहे.
चांगला बाजारभाव आहे.
लागवड करून किती दिवस झाले?
लावगड आता दसऱ्याला लावगड केलेली आहे.
किती किलो निघतात?
आणि दीडशे किलो माल निघतो.
याला आतापर्यंत खर्च किती आला?
खर्च आला एक दहा वीस हजार रुपये खर्च आहे त्याला.
आतापर्यंत पैसे किती झाले?
पैसे काय आता दोन तीनच थोडे झालेले.
अच्छा, दोन तीन तोडे झाले.
हा.
दोन तीन तोड्याचे किती पैसे झाले?
तरी हा, भांडवल पेटलेलं आहे, भांडवल पेटलेलं आहे.
भांडवल फिटलं का नाही अजून?
तो
कुठल्या जातीचा झेंडू आहे?
तो आपलं कलकत्ता आहे.
अच्छा, कलकत्ता आहे.
हम्म.
याला काय खर्च किती येतो? एक काडी केवढ्याला मिळाली? लागवडीसाठी खर्च किती आला?
लागवडीसाठी भरपूर आहे. दहा हजार काडी, एक काडी एक रुपया बसते. दहा हजार रुपये झेंडूच्या रोपाला खर्च आहे. परत लावगड, मजुरी, औषधं त्याला भरपूर औषधं मारावं लागतात.
औषधं कुठली?
तरी औषधं मारूनही बी ते झाडं काही येत होतात.
झेंडूवर हे सध्या जे ढगाळ वातावरण आहे त्याचा काय फटका बसतो?
ढगाळ वातावरण हे करपा जरा दा जास्त धावतो. तरी औषध हाय आहे, करपा आहेच.
झेंडूला पण करप्याचा प्रादुर्भाव आहे. कुठलं औषध फवारता?
औषधं लई भारी भारी औषधं फवारावं लागतात ते मागे.
सध्या बाजारभाव चांगले आहेत म्हणून ठीक आहे, परंतु मग फुलांची शेती परवडते?
हा, परवडते, पण हे असं ढगाळ वातावरण असलं औषध खर्च लय होतो, त्यामुळं परवडत बी नाही.
पूर्वीच्या काळी अशी काही परिस्थिती नव्हती, म्हणजे एवढं उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात हिवाळा आणि हिवाळ्यात उन्हाळा, हे काय कशामुळे घडतो?
नव्हती नव्हती. पावसाळा त्या टायमाला त्याला एवढे औषधही लावते नाही.
हे आता कशामुळे सगळं हायब्रिड झालंय?
हे काय सगळं हायब्रेड आणि काय आहे, सगळं वातावरण सगळं बी बिन सगळं हायब्रेडच झालेलं आहे. त्यामुळं झाडं बी एवढी सक्सेस नाही होती. मोकार औषधं मारावं लागतात, खर्च मोकार, त्यामुळे शेतकऱ्याला काही परवडतच नाही तसं म्हणाय. बघा बाजारभाव आता जरी शंभर रुपये.
सरकार राज्यामध्ये जे आहे ते शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचं आहे.
हां. हं.
यांच्याकडून तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काय अपेक्षा असेल, काय मागणी असेल?
आता काय मागणी करावं सरकार? सरकारला दिसते आता काय शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही,
शिल्लक काय राहत नाही.
काही शिल्लक राहत नाही शेतकऱ्याच्या पदरामध्ये. तशी अवघडच परिस्थिती या वर्षी तर फार एकही रुपया घडत नाही. शेतकरी इजीच आहे सगळ्यात.
सध्या राजकारणामध्ये आपण फोडाफोडी पाहतो, म्हणजे भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना सोबत घेतलं, शिवसेना फोडली, त्यातला एक गट भाजप सोबत आला.
हम्म. हम्म.
भाजपचं सरकार शेतकऱ्यांसाठी धार्जिणं आहे का शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे?
तसं काय मला एवढं सांगता येणार नाही, पण बरं आहे बा एक दृष्टीने सरकार काय वाईट नाही, पण सरकारने थोडंसं शेतकऱ्यांकडं लक्ष ठेवलं पाहिजे. शेतकरी राजा जर फारच लॉस गेला तर गायगरिबांना मजुरी मिळत नाही, मग मजूर अं, पोट भरत नाही, असं अवघड अवघड परिस्थिती आहे.
देशाचे शेतीवर अनेकांचे प्रपंच अवलंबून आहेत.
हा अनेकांचे परपंच आणि लोकांना मजुरी मिळते शेतकऱ्याचे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामकाजाबद्दल तुमच्या कानावर काय आहे का?
हं.
ती व्यक्ती देशाचं नेतृत्व करायला सक्षम आहे का?
हम्म, ते एवढं मला नाही सांगता येणार पण माहिती.
असं माहीत नाही. पीएम किसान सन्मान योजना म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला दर महिन्याला दोन हजार रुपये मिळतात, असं तुम्हाला येत आहेत का?
हा. मिळतात मिळतात. येतात येतात, मला बी येतात.
तुम्ही त्याच्यावर खुश आहे?
खुश आहे.
एक प्रश्न शेवटचा, हे तालुक्याचे आमदार अतुल बेनके, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली माहिती आहे, शरद पवारांना ओळखता?
हम्म. हम्म. माहिती. ओळखतो.
मग अजित पवार शरद पवारांना सोडून गेले, तालुक्याचे आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ आहेत, ना अजित पवारांच्या सोबत ना शरद पवारांच्या सोबत, सगळेच माझे म्हणतायत.
सोडून घे. कसं मग काय, सगळेच माझे.
आमदार अतुल बेनकेंनी शरद पवारांच्या सोबत जावं की अजित पवारांच्या सोबत जावं?
हम्म. आता अतुल बेनके तर शरद पवारांशिवाय तो पर्यायच नाही त्याला. तो पहिल्याचे फुटणारच नाही, आपल्याला दिसते शेतकऱ्यांना. आता अजित हा सोबतच राहणार अतुल बेनके.
शरद पवारांच्या सोबत राहावं. आपल्या विभागाचे खासदार कोण माहिती आहे?
खासदार आपला
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
काय कसं आहे त्यांचं काम?
काम बरं आहे, पण शेतकऱ्यांकडे लक्ष पाहिजे त्यांचं सुद्धा. काय आहे, गरिबांचे जर मजुरींचे जर हम्म, चार रुपये नसन शेतकऱ्याच्या जर पदरात पडत तर अवघड परिस्थिती. हे वर्ष अखंड असंच गेलंय, वातावरणामध्ये काहीच फरक नाही. शेतकऱ्यांनी किती कष्ट करू नये, चार रुपये भेटतच नाही. अशी अवघड परिस्थिती
कांद्याची लागवड यंदाच्या वर्षी खूप आहे, बाजारभाव पण योग्य मिळत नाही,
खूप आहे, पण तरी बाजारभाव योग्य नाही ना. आता जागेवरच रोपं बसलेत. अशी किती जणांची रोपं हे पाऊस झाला मध्यंतरी, त्या पावसाने सगळे रोपं आणि अजूनही नवीन लागवडी त्यांना अशी टवटवी नाही, तेच नाही.
तेज नाही.
ते जाऊन हिरवगार पाहिजे, थंडी नाही, वातावरण घरीत गरम तर घरीत गार, असं उष्णता बी आहे, त्यामुळं वातावरण बी बरोबर नाही.
आपण पाहतोय एक शेतकरी दादा आहेत, अतिशय त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी असं शेतीचं फारसं नुकसान होत नव्हतं, परंतु सध्या मात्र निसर्गाचा लहरीपणा, वेगवेगळे रोग येत आहेत, प्रत्येक पिकाला काही ना काही रोगाचा प्रादुर्भाव होतोय, त्याचा खर्च भागवणं मात्र परवडत नाही.
न- नव्हतंच. भरपूर. हम्म. प्रत्येक ठिकाणी भागत
राजकारणी मंडळी, सत्ताधारी मंडळींना शेतकऱ्यांचं म्हणावं असं सोयीसुतक राहिलेलं नाही.
नाही.
हा जगाचा पोशिंदा आज खऱ्या अर्थाने अडचणीमध्ये आहे. मायबाप सरकारने ह्या शेतकऱ्यांसाठी जर काही धोरणात्मक निर्णय घेतले नाही तर आज शेतकऱ्याला कोणाचाही आधार राहिलेला नाही. जर ही परिस्थिती अशीच राहिली तर हा शेतकरी या सरकारवर, लोकप्रतिनिधींवर नाराजी तर व्यक्त करतोयच, त्याचे परिणाम काय होतील पुढे सांगण्याची गरज नाही. परंतु शेतीवर अनेकांचे व्यवसाय अवलंबून असतात, प्रामुख्याने मजूर.
हम्म.
आपण औषध आणतो, सुतळ आणतो, पोती आणतो, हुंडेकरी ही सगळी लोक शेतीवर अवलंबून राहतात.
हो, लय लोक, भरपूर लोक.
जर शेतकरी आणि शेती जगली तर पुढे काय होईल? मायबाप सरकार, नरेंद्रजी मोदी, आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहा आणि ह्या शेतकऱ्याला आधार द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Umraj.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.